आमदार कोणाचे? अरे आमदार कोणाचे? या तपास अधिकाऱ्यांचं करायचं काय? या तपास अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
या तपास अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमदार साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
आमदार साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
पोलीस आयुक्त साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
पोलीस आयुक्त साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
आमदार कुणाचे?
श्रीमंतांचे, श्रीमंतांचे.
आमदार कुणाचे?
श्रीमंतांचे, श्रीमंतांचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
या भोंगळ्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भोंगळ्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमदार साहेब तुम्ही कुणाचे?
बिल्डरचे, बिल्डर.
आमदार साहेब तुम्ही कुणाचे?
श्रीमंतांचे, श्रीमंतांचे.
आमदार साहेब तुम्ही कुणाचे?
श्रीमंतांचे, श्रीमंतांचे.
आमदारांना मत जनतेचं का बिल्डरचं?
जनतेचं, जनतेचं.
काम करतात जनतेचं का बिल्डरचं?
बिल्डरचं, बिल्डरचं.
आमदारांना मत जनतेचं का बिल्डरचं?
जनतेचं, जनतेचं.
आमदार काम करतात कुणाचं?
बिल्डरांचं, बिल्डरांचं.
आमदार साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
आमदार साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
पोलीस प्रशासनावर दबाव आणणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पोलीस प्रशासनावर दबाव आणणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लोकनायक संपादक व पत्रकार संघावर दबाव आणणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे तुम्ही किती बी दाबा, अरे तुम्ही किती बी दाबा, तुम्ही किती बी दाबा, तुम्ही किती बी दाबा, अरे तुम्ही किती बी दाबा, तुमच्यावर कारवाई झालीच पाहिजे,
दबणार नाही. दबणार नाही. दबणार नाही. दबणार नाही. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तुमच्यावर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे आम्ही पळपुटे नाही,
बाबासाहेबांच्या लेकरं आहोत.
आम्ही पळपुटे नाही,
बाबासाहेबांच्या
आम्ही पळपुटे नाही. अहो तुम्ही किती दबाव आणणार तेवढा दबाव आणणार, पण आम्ही दबणार नाही, दबणार नाही, दबणार नाही. लोकनायक संपादक व पत्रकार संघावर दबाव आणणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लोकनायक संपादक व पत्रकार संघावर दबाव आणणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे तुम्ही किती बी दाबा, दबणार. आज तुम्ही किती बी दाबा,
दबणार नाही, दबणार नाही.
अरे, आम्ही बाबासाहेबांची लेकरं, दबणार नाही.
दबणार नाही.
आम्ही बाबासाहेबांची लेकरं.
दबणार नाही, दबणार नाही.
अरे, तुम्ही किती बी दाबा,
दबणार नाही, दबणार नाही.
पोलीस आयुक्त साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
पोलीस आयुक्त साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
तुम्ही किती बी दाबा, तुम्ही किती बी दाबा, तुम्ही किती बी दाबा, भारतीय संविधानाचा
दबणार नाही. दबणार नाही. दबणार नाही.
विजय असो.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा अरे, तुम्ही किती बी दाबा,
विजय असो. विजय असो. विजय असो. सगळ्यांचा, सगळ्यांचा, सगळ्यांचा घेतो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. थोडं थोडं खाली.
किती बी दाबा,
दबणार नाही, दबणार नाही.
आमदारांवर गुन्हा दाखल
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आमदारांवर गुन्हा दाखल
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.